नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर बघा, कांदा भजी म्हटलं की लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या तोंडाला अगदी पाणी सुटणारा पदार्थ आहे. तर पाऊस चालला आहे आणि पावसामध्ये गरमागरम आणि कुरकुरीत असं काय खायचं, तर कांदा भजी करायची मला फरमाईश केली. मुलगा आणि मिस्टर आज दोघेही घरी असल्यामुळे मी कांदा भजी करण्याचा बेत केला. तर त्यासाठी बघा, 6 कांदे घेतलेत, वजनी प्रमाणात अर्धा किलो कांदे आहेत. 3 माणसांना पुरेशी अशी कांदा भजी याच्यामध्ये होतात खाण्यासाठी. पावासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा अगदी अशीच खाऊ शकता. याला खेकडा भजी पण म्हटलं जातं. तर आता हे कांदे व्यवस्थित असे साई कांदे मी सोलून घेतलेत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि मध्यभागी चिरून आडवा कांदा आपल्याला चिरायचा आहे, म्हणजे बारीक जसा कांदा आपण रोज भाजीला चिरतो तसा चिरायचा नाही, फक्त आडवा कांदा आणि अगदी पातळ पातळ होतील तेवढ्या पातळ पातळ त्याच्या स्लाइस करायच्यात, जेणेकरून भजी कुरकुरीत होण्यास मदत होते त्यामुळे. तर बघा, अशा पद्धतीने मी कांदे चिरून घेते सगळे. आणि ह्या भज्यांमध्ये कोणताही सोडा वगैरेचा वापर करायचा नाही आहे आपल्याला. अगदी वडापावच्या गाडीवर मिळतात त्या भज्यांची आठवण येईल तुम्हाला पाहून. तर माझ्या सगळ्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबरचं मनापासून आभार मानते. ज्यांनी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा. बघा, अशा पद्धतीने सगळा कांदा व्यवस्थित असा चिरून झाला आहे आणि अशा पद्धतीने तो सुट्टा करून घ्यायचा आणि चोळून चोळून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, कांद्याला थोडंसं ह्या प्रोसेसमध्ये पाणी सुटलं जातं नॉर्मल. आता आपण मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे, मिठामुळे पण कांद्याला पाणी सुटणार आहे. हिरवी मिरची टाकायची आहे, बारीक अगदी चिरून हिरवी मिरची टाकायची आहे. लाल तिखट टाकलं आहे साधारण 1 चमचा, हळद पावडर पाव चमचा टाकली आहे आणि धनाजिरा पावडर माझ्याकडे केलेली होती ती धनाजिरा पावडर थोडीशी टाकलेली आहे. ओवा टाकला आहे क्रश करून आणि एक बाऊलभर पीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता कोणताही पाण्याचा थोडासुद्धा वापर करायचा नाही आहे, पण तो कांदा मी चांगला चोळून चोळून रिकामा करून घेतला होता, त्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर पण कांद्याला पाणी सुटतं. तर अशा पद्धतीने आपल्याला गरज लागली तर अजून थोडंसं ॲड करायचं आहे. तर साधारण बघा, अगदी 150 ग्रॅम वजनी प्रमाणात अंदाज धरा, 150 ग्रॅम पीठ एवढ्या कांद्याला भरपूर होतं, 150 ते 200 ग्रॅम, खूप जास्त पण नाही. आणि चोळून चोळून घेतल्यामुळे काय होतं आहे, त्याला आपोआप पाणी सुटलं जातं आहे थोडंसं. अगदी आपल्याला असा त्याचा ओलसरपणा पूर्ण आपण नॉर्मली भजी करतो तितका पण नाही आला पाहिजे, व्हिडिओत दिसतोय त्याच पद्धतीने राहिला पाहिजे. तर आता थोडीशी शेवटी मी कोथिंबीर टाकली आणि परत एकजीव असं सगळं करून घेतलं आहे. तर आता हे सगळं एकजीव करेपर्यंत मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे की नाही पहिलं पाहायचं, व्यवस्थित असं तेल गरम झालेलं आहे. बघा, एक नॉर्मल सोडून बघायचं थोडंसं पीठ आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने हे भजी सोडून घ्यायचेत. तेल गरम झाल्यानंतर गॅस मिडियम ठेवायचा आहे, अगदी फास्ट गॅसवर काढायचे नाही, नाहीतर वरून ते पूर्ण लालसर होणार आणि आतमधून भजी कच्ची राहणार. त्याच्यामुळे मिडियम गॅसवर हे करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि व्यवस्थित असे तळून घ्यायचेत. बघा, सगळ्या अशा पद्धतीने सगळ्या भजींना कलर लागला गेला पाहिजे, कलर चेंज झाला पाहिजे. कुरकुरीत भजी जेव्हा तळली जातात तेव्हा अजिबात तेलही खेचत नाही, तुम्ही पाहू शकता. ह्या कलरवर भजी आपल्याला काढून घ्यायचेत, कारण टेम्परेचर त्यांच्यामध्ये गरम तेलाचं असल्यामुळे ते खाली काढल्यानंतर अजून त्यांचा थोडासा कलर बदली होणार आहे. तर मग जळू नये त्यासाठी ह्या स्टेजला आपल्याला kanda bhaji काढून घ्यायचेत. अशा पद्धतीने मी 2 ते 3 घाणे सोडलेत भज्यांचे तेलामध्ये. 2 ते 3 स्टेजमध्ये माझी ही भजी तळून झाली. तर बघा, कुरकुरीत आणि गरमागरम अशी kanda bhaji तयार झाली आहेत. रेसिपी कशी वाटली आहे, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या छान छान कमेंट्स करून पण सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आहे. हिरवी मिरची पण तळून टाकली आहे. तर बघा, आता पावासोबत भजी खायची आहे, तर त्यासाठी पाव नॉर्मल असा गरम करून घेतला आहे. कांदा लसूण चटणी टाकली जी मी घरगुती केली, तिची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि दुसऱ्या साईडने टोमॅटो सॉस टाकलेला आहे. दोन्ही साईडने लावून घ्यायचं. 4 ते 5 भजी एका याच्यामध्ये टाकून घ्यायच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. आणि हा kanda bhaji pav पण तयार आहे. Thank you.